जय भीम, नमो बुद्धाय. मुंबई महाराष्ट्रातील सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना आवाहन करू इच्छितो, एक आपणास बातमी करू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवारी या तारखेला आपल्या जयभीमनगर बुद्धविहार पवई हिरानंदानी परिसरमध्ये मुंबई या ठिकाणी महामानवास मानवंदना हा कार्यक्रम आपले गुरुवर्य पूज्य भिक्खू विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. अनेक वर्षापासून पार पडत असलेला कार्यक्रम या वर्षी हळूहळू वाढत वाढत आज मुंबई महाराष्ट्रातला सर्वात मोठा कार्यक्रम झालेला आहे. सहाशे भिक्षू संघ भिक्षू येणार आहेत. त्याचबरोबर दहा हजार पेक्षा जास्त अनुयायी या ठिकाणी भेट देणार आहेत आणि हे सर्व मिळून बाबासाहेबांना मानवंदना करणार आहे. सहा डिसेंबर झाल्यानंतर सात तारखेला हा कार्यक्रम असतो. तर या सहाशे भंतींना दान देण्यासाठी उपासकांनी पुढे यावं, कार्यक्रमाची जबाबदारी घेण्यासाठी पुढे यावं आणि कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली आहे. सर्वत्र आमचे भिक्षू संघ जयभीमनगर बुद्धविहार राहणारे भंते लोक प्रचार प्रसार करत आहेत. उपासकांनी सुद्धा व्हिडिओचा प्रचार प्रसार करून कार्यक्रमामध्ये जुडावं आणि एक एक भिक्षूची एक एक उपासकांनी जबाबदारी घ्यावी. प्रत्येक फॅमिलीनं वर्षातून एकदा एका भिक्षूची, चला माझा मुलगा आहे, भाऊ आहे, कोणतरी नातेवाईक आहे आणि ते धम्माचं वर्षभर काम करत असतात, तर माझ्याकडून बाबासाहेबांच्या पुण्यकर्मासाठी त्यांना पाच ते सात हजाराचं दान देऊ शकतो. असे काही उपासकांनी पुढे येऊन सहाशे भंतीला सहाशे कुटुंबांनी जर दान दिलं तर हा जो काही पन्नास साठ सत्तर लाखाचा जो मोठा कार्यक्रम आहे, खूप मोठा खर्च आहे, तो खर्च एकदम शून्य होऊन जाईल. म्हणून इच्छा आहे की सहाशे उपासकांनी समोर यावं, भिक्षू संघाला दान करावं आणि सकाळी आठ वाजेपासून या कार्यक्रमाला यावं. मी अनेक उपासक उपासकांसाठी धम्मसेवकासाठी टी शर्ट तयार केलेले आहेत, I D card तयार केलेले आहेत, कॅप तयार केलेले आहेत, एक स्कार्फ तयार केलेला आहे. सकाळी आठ वाजेपासून तुम्हाला जयभीमनगर बुद्ध विहार या ठिकाणी रविवारी सात डिसेंबरला यायचं आहे आणि आपण हा दरवर्षीचा कार्यक्रम बाबासाहेबांच्या पुण्यकर्मासाठी महामानस मानवंदना करूया. जय भीम, नमो बुद्धाय.